News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
अन्न व औषध प्रशासन विभाग व काळेपडळ पोलिसांची संयुक्तरित्या छापा कारवाई, शहात्तर लाख चव्वेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त. अन्न व औषध प्रशासन गुप्तवार्ता विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी यांना मिळालेल्या माहितीनुसार शहरात येणाऱ्या गुटख्याच्या उंड्री येथील गोदामावर काळेपडळ व पोलीस व अन्न व औषध प्रशासनानं छापा टाकला. तेथून चौसष्ट लाख चव्वेचाळीस हजार सहाशे पन्नास रुपयांचा गुटखा आणि बारा लाखांच्या पिकअप चार गाड्या असा शहात्तर लाख चव्वेचाळीस हजार सहाशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून याबाबत सुरेश कुमार पेमाराम पाटी भाटी वयवर्ष चाळीस, राहणार परिहार चौक औंध, प्रकाश भाटी, भवर भाटी, निजाम शेख गुप्ता, संदीप ढाका, आशू गुप्ता यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. सदर प्रकरणी अन्न सुरक्षा अधिकारी विजयकुमार उनवणे यांनी काळेपडळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी उंड्री येथील वडाची वाडीमधील घुले वस्तीत एक गोदाम भाड्यानं घेतलं होतं. तिथं गुटख्याचा साठा करून ठेवला जात होता. त्यानंतर पिकअप व्हॅनमधून तो शहरातील विविध ठिकाणी पोहोचवला जात होता. अन्न व औषध प्रशासनाच्या गुप्तवार्ता विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी यांना याबाबतची माहिती मिळाली. त्यांनी काळेपडळ पोलिसांच्या मदतीनं उंड्री येथील गोदामावर छापा टाकला. तिथं हजर असलेल्या संपतराव चौहान याला ताब्यात घेतले. गोदामातील चौसष्ट लाख चव्वेचाळीस हजार सहाशे पन्नास रुपयांचा विविध ब्रँडचा गुटखा, पान मसाला जप्त केलाय. तसेच वाहतूक करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या बारा लाख रुपयांच्या चार पिकअप गाड्या जप्त केल्या. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अनिल निंबाळकर करत आहेत. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच श्री राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग पुणे धन्यकुमार गोडसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक काळेपडळ पोलीस स्टेशन पुणे शहर श्री मानसिंग पाटील यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक गुन्हे श्री अमर काळंगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण अब्दागिरे, पोलीस अंमलदार जाधव पाटील तसेच अन्न व औषध प्रशासन विभागकडील अन्न सुरक्षा अधिकारी यांच्या पथकानं केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.